तर आता वाजले सकाळचे 7 आणि आम्ही निघालो आहोत पंढरपूरच्या दिशेने. खडकी हडपसर मार्गे आम्ही पंढरपूरच्या दिशेने <laughs> निघालेलो आहोत.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही चाललेलो आहोत पंढरपूर दिशेने. तर आज आमच्या गाडीमध्ये सुहासजी आहेत, विश्वास शिंदेजी आहेत. तर सुहासजी खूप चिडलेले आहेत. तर सुजाता वहिनी सुद्धा आहेत. सुहासजी, 2 मिनिटं मागे जरा एक तुमचा लुक द्या, अँगर लुक. हा, तर सुहासजी पण खूप रागीट अवस्थेमध्ये आज गाडीत बसलेले आहेत आणि त्यांना राग याचा आहे की आम्ही सकाळी लवकर का उठलो नाहीये. तर आम्ही आता आंघोळ का केली हा सर्वात मोठा राग आहे.
आंघोळ का केली?
अतुल, तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आम्ही सकाळ सकाळी आज निघालेलो आहोत पंढरपूरच्या दिशेने आणि त्या ठिकाणचं भक्तीचं वातावरण आम्ही अनुभवण्यासाठी सर्वजण चाललेलो आहोत.
मयूचा जॉब नसताना मयू आला.
हा भाई, हे तुम्ही, अरे भाई, हा नाही, एवढी नाही गर्दी.
तू पहिल्यांदा पंढरपूरला निघाला आहे?
नाही, एवढी गर्दी नाही.
नाही, मी खूप वेळा, म्हणजे हे माझी सातवी आठवी वेळ आहे पंढरपूरला जाण्याची.
खूप नोट्स
खूप वेळा पंढरपूरचा मी विठ्ठलाचं दर्शन घेतलेलं आहे, पण वारीच्या दिवसांमध्ये जाण्याचा हा पहिलाच योग आहे माझा.
नाही, तीच आहे.
इवन मी पण पंढरपूरला फर्स्ट टाइम निघाली आहे.
मग मी एकदा पुण्यातली वारी केली होती.
मी खूप जास्त एक्सायटेड आहे कारण
मी पुण्यामध्ये वारी केली होती स्वतः, पण असं पंढरपूरमध्ये स्वतः वारीसाठी पहिल्यांदा आलेलो. तर तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात की पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे, तिथे जाऊ नका कोणी, गेला नाही आला परतून. संत म्हणतात की बाबा, पंढरपूरला एक खूप मोठं भूत आहे आणि ते भूत येणाऱ्या जाणाऱ्यांना झडप टाकतं आणि जर तिकडे पंढरपूरला जर कोण गेलं तर पुन्हा तो माघारी येत नाही. आता आम्ही तेच पाहायला चाललोय की असं कोणतं भूत आहे जे माणसाच्या मनावर, बुद्धीवर झडप टाकतं आणि जो ज्या भावनेने पंढरपूरला जातो त्याच भावनेने पुन्हा माघारी येत नाही, असं संतांचं म्हणणं आहे. तर आम्ही सुद्धा ज्या भावनेने चाललेलो आहोत त्या भावना आमच्या सर्व विरून जाव्यात आणि एक आध्यात्मिक सात्विक जीवन आमचं सुद्धा व्हावं, हीच विठ्ठलाच्या चरणी आमची प्रार्थना आहे.
कोल्हापूर हायवेला आम्ही आता प्रवास करत आहोत आणि खूप निसर्गरम्य वातावरण परिसर आहे. आजूबाजूची झाडी, घनदाट शेत बघत बघत आणि आत्ताच एक धरणसुद्धा आम्ही पाहिलेलं आहे. तर लवकरात लवकर आम्ही तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. सकाळची ट्रॅफिक नाही आहे आणि रस्ते पण थोडे रिकामे असल्यामुळे गाडीसुद्धा आमची स्पीडमध्ये चालू आहे.
तुझ्या फ्रेंडची नावं सांग.
नाही जरा असं
सांग ना सौंदर्य, इकडे बघ बाबा, तुला फ्रेंड्सच नाही आहेत.
हे धर तुझ्या आता.
फ्रेंड्स नाही आहेत तुला. आणि आता थोड्याच वेळात पंढरपूर येईल आणि रस्त्याच्या कडेने जे आहे वारकरी संत मांदियाळी आहेत, वारकरी भक्तजन आहेत, त्यांच्या पायी ज्या वाऱ्या आहेत, जे वारीसाठी पंढरपुराकडेच्या दिशेने निघालेले आहेत, त्यांची जी पायी पालखी आणि वारी जी आहे ती दिसत आहे. आणि हे दृश्य बघून एकदम असं मनाला एक आनंद वेगळाच वाटत होता, कारण आपण आजपर्यंत फक्त टीव्हीवर किंवा स्क्रीनवरच ह्या पायी वारी बघितलेल्या आहेत किंवा मूव्हीजमध्ये पाहिलेल्या आहेत, पण प्रत्यक्षात हा एक पहिलाच अनुभव होता माझा की ह्या वारी बघण्याचा. तर आता वाजलेत ऑलमोस्ट 11 आणि आम्ही पंढरपुरामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि आता जवळच भीमा नदी आम्हाला लागेल. सो आपले आदरणीय अतुलजी आहेत, ते आपल्याला भीमा नदीबद्दल थोडं काही सांगतील, त्याचा हिस्ट्री काय आहे.
तर च्या वर्णनासाठी लिहितात की भीमा तीरी वसवले एक गाव, त्याचे नाव पंढरपूर रे. तेथील मोकाशी चार भुजा त्यासी बाईला 16,000 रे. नाचत जाऊ त्यांच्या गावारे खेळया, सुख देईल विसावारे. संत महाराज म्हणतात की बाबा भीमा नदीच्या काठी जे गाव आहे त्या गावी अगदी नाचत जाऊ आणि त्या ठिकाणी देव आपल्याला विसावा देईल. तर हे सर्व साधू संत मंडळी विसावा घेण्यासाठी या भीमा नदीच्या काठी आलेले आहेत.
चंद्रभागेच्या तीरी उभा हा मंदिरी, तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी.
हॅलो, तर आता वाजलेत ऑलमोस्ट 2:45 आणि आम्ही जेवण वगैरे करून, चेंज वगैरे करून मंदिराच्या दिशेने निघालेलो आहोत. आजूबाजूला बघितलं तर सगळे वारकरी जे आहेत, जी पायी वारी आहे ती चालू आहे आणि सगळेजण मंदिराच्या दिशेने वळत आहेत. सो बघूया आता कसं आहे, कसं रस्ता आहे. माझ्यासाठी पण हा नवीन फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. So stay tune. Finally एक रिक्षा मिळालेली आहे आणि आम्ही आता या रिक्षातून बघू मंदिराच्या एकदम एंडपर्यंत, मंदिरापर्यंत तरी रिक्षा जात नाही, पण लहान मुलं असल्यामुळे वाणी आहे, सौंदर्य आहे, सो शक्य तितकं जवळ जाता येईल तितकं आम्ही रिक्षामध्ये जाऊ आणि पुढे मग बघूया चालत कसं जाता येईल ते. एक वेगळाच आनंद वाटतो असं इकडे येऊन, पहिल्यांदाच येते तर. आता आम्ही रिक्षामधून उतरलेलो आहोत आणि जिकडे मंदिराकडे जो चालत जाण्याचा रस्ता आहे त्याच्या दोन्ही बाजूला जे असे दुकान आणि म्हणजे यात्रा कशी असते त्या पद्धतीने तिकडे सगळं लावले होते, दुकानं होती आणि तिकडे वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत आपण त्या विकत घेऊ शकत होतो जे आपल्याला आवडेल असं. सो एक वेगळंच वातावरण निर्माण झालं होतं. सगळीकडे संत मांदियाळी वारकरी भक्तजन आहेत ते जात आहेत. आता आम्ही मंदिराचे जे पश्चिम द्वार आहे त्या ठिकाणी पोचलेलो आहोत आणि इथूनच जे मुखदर्शनाची रांग आहे ती सुरुवात होते. असं बघायला गेलं तर खूपच गर्दी आहे आणि लाईन देखील खूप जास्त आहे.
विठ्ठल रुक्माई मंदिराचे जे मेन प्रवेशद्वार आहे ते झेंडूच्या फुलांनी सुंदर असे सजविण्यात आले होते आणि भाविकांची जी वारकरी भक्तांची जी भक्तिसागराची लाट आहे ती ओथंबून वाहत होती. प्रचंड गर्दी होती, त्यामुळे मला तिकडचं जास्त काही शूट करता आलेलं नाही आहे. आणि त्यानंतर मग आम्ही एका शॉपमध्ये गेलो आणि तिकडे वाणी आणि सौंदर्यासाठी थोडीफार शॉपिंग केली. फायनली एक वाणीला नऊवारी साडी घेतलेली आहे.
त्यांना पाहिजे झोपडीमध्ये पांडुरंग.
घ्या या मावशींना. सौंदू बाजू हो, सौंदू बाजू हो. रामकृष्ण हरी माऊली.
त्यानंतर आम्ही लाडू प्रसाद घेतला, काही फोटोज काढले आणि हे अविस्मरणीय दृश्य हृदयामध्ये साठवून आम्ही पुन्हा परतीच्या मार्गाला निघालो. तर आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ नक्की आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
माऊली रस्त्यावरती थांबून गर्दी करायची नाहीये, माऊली चालत राहायचं आहे. वत्सलाबाई ताकतोडे, वत्सलाबाई ताकतोडे त्यांचे नातेवाईकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात यायचंय.
ए भेंडी. तो.